रेणुका देवी म्हणजेच देवी पार्वतीचा अवतार आहे. रेणू नावाचा राजा हा काशीत राज्य करत होता. त्याला 3 पत्नी असूनही तो निपुत्रिक होता. यामुळे राजा दुःखी असायचा. राजाने त्याच्याच दरबारातील पुरोहितांच्या सांगण्यानुसार संततीसाठी यज्ञ केला. यज्ञाच्या अग्निज्वालांमधून सोन्यासारखे चमकणारे बाळ उत्पन्न झाले. राजा खूप आनंदी झाला आणि त्याला वाटले की हे बाळ आपल्यासाठी देवी दुर्गेचे वरदान आहे. राजाने तिचे नाव रेणुका ठेवले. ती अग्नीमधून जन्माला आली म्हणून तिची अग्निजा म्हणून स्तुती केली गेली. बालपणापासूनच रेणुका आध्यात्मिकदृष्ट्या प्रगत होती. तिने प्रत्येक कलेत प्रावीण्य मिळवले होते. रेणुका दिसायलाही अतिशय सुंदर होती. पुढे महर्षी अगस्ती यांनी राजाला रेणुकेचा विवाह जमदग्नी बरोबर करण्याचे सुचवले. जमदग्नी हे सप्तर्षींमध्ये एक म्हणून ओळखले जात होते आणि ते त्यांच्या रागासाठी प्रसिद्ध होते. खडतर तप साधना करून त्यांनी योग सामर्थ्य प्राप्त केले होते. सोबतच देवतांचे आशीर्वादसुद्धा त्यांनी संपादन केले होते. जमदग्नी ऋषींच्या कोणतीही चूक निदर्शनास आल्यास ते माफी देत नसत. जमदग्नीने सर्व गुरु आणि स्वर्गीय देवतांच्या उपस्थितीत रेणुकेशी विवाह केला होता. भगवान इंद्राने कामधेनू नावाची गाय त्यांना विवाहप्रसंगी भेट म्हणून दिली होती. कामधेनू गाय आपण तिच्याकडे जे काही मागू ते लगेच देत होती. लग्न झाल्यावर माता रेणुका महर्षी यांना पूजेअर्चेत मदत करत असे. एका सकाळी रेणुका आणि जमदग्नी नदीच्या काठी प्रवास करत होते. अचानक जमदग्नींमध्ये संभोगाची इच्छा निर्माण झाली, पण आपण मोकळ्या जागेत आहोत असे त्यांना वाटले. खरं तर ती ओसाड जागा होती आणि आपल्याला कोणीही पाहू शकत नाही, पण सूर्याच्या सानिध्यात अशी कृत्य करणे म्हणजे पाप आहे हे जमदग्नी यांना चांगलेच माहीत होते. जमदग्नीने रेणुकेला जलद चालण्याचा आग्रह केला, पण सूर्याच्या उष्णतेमुळे ती वाळूवर चालू शकली नाही. ऋषींनी संतापून रेणुकेला कारण विचारले आणि तिनेही तेच उत्तर दिले. तेव्हा ऋषी संतापले आणि त्यांनी सूर्यदेवाला शाप दिला की तू आपले वैभव गमावून मंद तारा बनशील. तेव्हा सूर्याने देखील ऋषीला त्यांनी केलेल्या पापाची आठवण करून दिली आणि ऋषीला शाप दिला की त्यांना एका राजाच्या हातून मरण येईल. मग तेथे नारद मुनींनी येऊन दोघांनाही शांत केले आणि त्यांना उत्शाप दिला की सूर्यावर राहू आणि केतू वर्षातून एकदाच आक्रमण करतील आणि त्यांचे वैभव गमावतील आणि जमदग्नीला एक राजा मारेल, पण त्याचा पुत्र त्यांचे रक्षण करेल. त्यानंतर रेणुका आणि ऋषी तामिळनाडूच्या कुंडलीपुरम जवळील एका आश्रमात आनंदाने राहत होते. रेणुकेला 5 मुलं झाली. त्या पाचांची नावे रुमावंत, सुशेषा, वसु, विश्वासू आणि परशुराम अशी आहेत. रेणुकेचा धाकटा मुलगा परशुराम हा भगवान विष्णूंचा अवतार होता. परशुराम एक शक्तिशाली होता. त्याने सर्व शास्त्रांमध्ये प्रभुत्व मिळवले होते. त्यांनी भगवान शिवासाठी अपार तपश्चर्या केली. माता रेणुका अत्यंत सुशील व सामर्थ्यवान होती. ती दररोज भल्या पहाटे उठून मलप्रभा नदीवर स्नानासाठी जात असे आणि किनाऱ्यावरील वाळूचे मडके बनवत असे व आपल्या सिद्धीने त्यात महर्षी जमदग्नींसाठी पाणी भरून आणत असे. पाणी मडक्यात भरल्यावर तिथे असलेल्या सापांची चुंबळ करून ते आपल्या डोक्यावर ठेवून त्यावर ती मडके ठेवून आश्रमात जात असे. जमदग्नी ऋषी तिने आणलेल्या मलप्रभा नदीच्या पाण्याने आंघोळ करून धार्मिक कार्य करत असत. ती हा नित्यक्रम अतिशय उत्साहाने करत असे. रेणुकाचा नित्यक्रमच झाला होता की नदीवर जाणे, आंघोळ करून वाळूपासून मडके बनवणे आणि त्यात पाणी भरून आणणे. पण एके दिवशी सकाळी रेणुका वाळूच्या कुंडातून पाणी आणण्यासाठी नदीवर गेली. आंघोळ करण्यासाठी रेणुका नदीत उतरली. तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करताना दिसला. ते अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली. ती भानावर आली तेव्हा तिला झाल्या प्रकाराचा पश्चाताप झाला आणि त्यामुळे तिला उशीर झाल्याने तिने पटपट आंघोळ आटोपली. वाळूचे मडके बनवण्याचा ती प्रयत्न करू लागली, पण चित्त विचलित झाल्यामुळे ती मडके बनवू शकली नाही. सापाला पकडण्याचा प्रयत्न करता साप देखील अदृश्य झाला. तिला या गोष्टींचे कारण कळले आणि ती रिकाम्या हाताने आश्रमात जाऊ लागली. तिकडे ऋषी जमदग्नी रेणुकेची बराच वेळ वाट पाहत होते. आपल्या पतिव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमदग्नींनी अंतर्ज्ञानाने पाहिले. घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला. त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला आणि ते संतापले. ऋषींनी तिला भयंकर चर्मरोग होण्याचा शाप दिला. त्याने तिला आश्रम सोडण्यास आणि त्याच्या नजरेस न येण्यास सांगितले. रेणुकाला पश्चाताप झाला आणि तिने भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे मंदिर देखील नाहीसे झाले. कोणताही मार्ग नसल्यामुळे ती आश्रमापासून दूर जाऊ लागली आणि जंगलात प्रवास करू लागली. जमदग्नींच्या शापामुळे तिला अन्नपाणी मिळू शकले नाही. ती आदिवासी भागात गेली, जिथे ते जे लोक राहत असत त्यांना चांडाळ वाटिका असे म्हणतात. तिथे रेणुका एका मातंग महिलेच्या घरी पोहोचली. मातंगीने रेणुकेला अत्यंत प्रेमाने आणि काळजीने स्वीकारली.
आणि आजूबाजूला उपलब्ध वन औषधांमुळे त्वचा रोगावर उपचार सुरू केले. एके दिवशी रेणुका जंगलात जात असताना तिला एकनाथ आणि जोगनाथ हे दोन ऋषी भेटले, ज्यांनी रेणुकेला राजकुमारी म्हणून ओळखले आणि तिच्या वाईट परिस्थितीचे कारण विचारले. मग एकनाथ आणि जोगनाथ यांनी थोडा वेळ विचार केला आणि रेणुकेला एक अत्यंत कठोर विधी सुचवला. तिची स्थिती सुधारू शकणारे एकमेव भगवान शिव होते आणि त्यांनी तिला अत्यंत कठोर तपश्चर्या करण्यास सांगितले. रेणुका मातंगीच्या घरी ईशान्येला बसून तपश्चर्या करू लागली. मातंगी रेणुकेची पूजा करत असे. अनेक दिवसांनी भगवान शिव रेणुकेच्या दर्शनाला आले आणि म्हणाले की तुझे पाप धुण्याची वेळ आली आहे. शिवांनी माता रेणुकेला जवळच्या गावात घरोघरी जाऊन जोगवा मागण्यास सांगितले, तांदूळ मागायला सांगितले आणि आग न लावता त्यापासून पवित्र भात शिजवून त्याला गंगेच्या जवळ असलेल्या ठिकाणी पोचवायला सांगितले, ज्यामुळे तिचे पाप पूर्णपणे धुवून टाकू शकते. रेणुकाने शिवांनी सांगितले तेच केले आणि पोटावर भांडे ठेवून कडक उन्हात पडून भात शिजवला आणि त्या शिजलेल्या भाताचे भांडे डोक्यावर घेऊन ती शिवाजवळ पोहोचली. तेथे तिने शिवाला पवित्र तांदूळ अर्पण केला आणि मातंगीसह जवळच्या झऱ्यात स्नान केले. त्यामुळे तिचे सर्व रोग आणि पाप धुवून गेले. आकाशातून आवाज आला की रेणुका, तुझी सर्व पापे बरी झाली आहेत, पण आता खरोखरच परीक्षेची वेळ आली आहे. त्यासाठी तू तयार राहा आणि तू नंतर अमर होशील आणि तुझ्या पतीकडून प्रेमाने आणि काळजीने प्राप्त होणारे भाग्य स्वीकार. पापांपासून मुक्ती मिळाल्याने आनंदित झालेली रेणुका मातंगीसह आश्रमात पोहोचली. रेणुकाला पाहून ऋषींना आनंद वाटला आणि रेणुकाने घडलेली संपूर्ण गोष्ट त्यांना सांगितली, पण त्यांनी तिला स्वीकारण्यास संकोच केला. तिच्या आत्म्याला आणि मनाला इंद्रिय सुखापासून मुक्त करण्याचा विचार करून जमदग्नीने थोडा वेळ विचार केला आणि तिचे मस्तक कापून तिला कपाळ मोक्ष देण्याचा निर्णय घेतला. ऋषींनी आपल्या मुलांना बोलावले, परंतु ते तसं करू शकले नाहीत. त्यामुळे रागाने जमदग्नीने त्यांना भस्म केले. त्यानंतर ऋषींनी परशुरामाला बोलावून रेणुकेचा शिरच्छेद करण्यास सांगितले. आपल्या वडिलांचा राग व तपसामर्थ्य लक्षात घेऊन परशुरामांनी त्यांच्या परशुने आपल्या मातेचा शिरच्छेद केला. परंतु मातंगीला परशुरामाचा हेतू समजू शकला नाही. तिने परशुरामांना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे रागाने त्याने तिचाही शिरच्छेद केला.
जमदग्नीने मग परशुरामाला आनंदित होऊन वरदान मागायला सांगितले. परशुरामाने आईला व भावांना जिवंत करण्यास सांगितले. जमदग्नीने सहमती दर्शवली आणि त्याला पवित्र पाणी दिले आणि ते आपल्या भावांच्या आणि आईच्या अंगावर शिंपडण्यास सांगितले. जसे त्याने भावांवर पाणी शिंपडले तसे त्याचे भाऊ जिवंत झाले. रेणुकाचे शिर कुठेतरी दूर जाऊन पडले होते. त्यामुळे त्यांनी मातंगीचे शिर रेणुकेच्या देहावरती ठेवले आणि त्यावर पाणी शिंपडले. त्यामुळे रेणुकाच्या देहाला मातंगीचे शिर लागले. त्यानंतर त्याने जाऊन रेणुकाचे शिर शोधून आणले आणि ते शिर मातंगीच्या देहावरती बसवले. मातंगी आणि रेणुका यांच्या शिराची देवाणघेवाण झाली. हे पाहून परशुराम घाबरला आणि त्याने दोघींना आपल्या वडिलांकडे आणले. परशुरामाने त्याच्या आईला बदललेल्या चेहऱ्याने पाहून बदललेली आई म्हटले. त्यामुळे रेणूचे नाव मरियम म्हणजेच मातंगीचे शरीर आणि रेणुकेचे डोके असे ठेवण्यात आले. जमदग्नीने नंतर रेणुकेच्या शरीरासह मातंगीचे डोके येलम्मा म्हणजे सर्वांची आई असे ठेवले. ऋषींनी आपली शक्ती येलम्मामध्ये ओतली, जी जंगलात गेली आणि लोकांना आशीर्वाद देऊ लागली. येलम्मा देवीचा एक हात अहमपणाचा नाश करणारा आणि दुसरा हात भक्तांवरील वरदहस्त दाखवणारा आहे. येलम्माची दक्षिण भारतात मुख्यत्वे पूजा होते आणि तिथे ती महाकाली, जोगम्मा, गुडम्मा, जगदंबिका, होली अम्मा, रेणुका माता आणि रेणुका देवी अशा विविध नावांनी ओळखली जाते. रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली. रेणुकेस एक बहीण होती. तिचा नवरा सहस्रार्जुन हा नर्मदाकाठचा महिष्मती नगरीत राज्य करीत होता. एकदा सहस्रार्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जमदग्नीने पाठविले. राजा व राजाची सेना थकून आश्रमात आले. ऋषींनी त्यांचे स्वागत केले. आश्रमातील पंचपक्वान्न जेवून ते तृप्त झाले. राजाला जेवण खूप आवडले. त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनू आहे. राजाने लोभाने कामधेनू मागितली, पण ऋषी जमदग्नीने जप तप व सामर्थ्याने कामधेनू मिळवली होती. त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून सांगितले. राजा हट्टाला पेटला. मग त्यांनी आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु कामधेनूच्या शक्तीने आश्रमवासियांनी राजाला पिटाळून लावले. राजाने तेथून पळ काढला, पण त्यामुळे राजा खूप चिडला. राजाचा झालेला पराभव त्याला सहन होईना, म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजाने जमदग्नी ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल केला. अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदग्नीचा वध झाला.
नंतर मेहुणी रेणुकेवर 21 वार केले. त्यावेळी परशुराम तेथे नव्हता. परशुराम आल्यावर त्याला जे दृश्य दिसले ते फार विचित्र होते. आश्रमाची पडझड झाली होती. सर्व परिसर अस्ताव्यस्त झाला होता. तर एका बाजूस जन्मदात्या पित्याचे प्रेत पाहून परशुराम निशब्द झाले. जेव्हा रेणुका माता उद्गारली, हे क्षत्रिय राजा, माझा पराक्रमी राम 21 वेळ ही पृथ्वी निक्षत्रिय करेल. परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाळला. त्यांनी असं वचन दिलं की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेल. परशुरामाने कावड करून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचे प्रेत घेऊन तो पित्याच्या अंतविधीसाठी तो पवित्र भूमी शोधत निघाला. सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी माहूर येथे पोहोचला. हाच परिसर आपल्या पित्याच्या अंतविधीसाठी योग्य समजून मृत पित्यास अग्नी दिली. माता रेणुका त्यात सती जाण्यास निघाली. आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे परशुरामाला पाहावेना. तो फार दुःखी झाला. त्याला तो क्षण आठवला. वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या आईचे शिरच्छेद केले होते, पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली. पण आत्ताचा प्रसंग वेगळा होता. आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील मरणावस्थेत, आणि त्यातही आई सती चालली होती. एकाच वेळी इतके दुःखद प्रसंग परशुरामावर आले, त्यामुळे तो व्याकुळ झाला. रेणुकेने आपल्या मुलाचे मन जाणलं. तिने त्याला खूप उपदेश केले. त्यामुळे परशुराम स्थिरावला. मातेच्या आज्ञेने त्यांनी पित्याच्या चितेस अग्नी दिली. नंतर त्याच चितेत आपली आई सती जाणार, हृदयभेदक तो प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तेथून दूर गेला. 6 दिवसांनी मात्या पित्याचे क्रियाकर्म करण्यासाठी माहूर येथे परत आला. प्रत्यक्ष दत्तात्रेयांच्या हस्ते श्राद्धविधी पार पडले. माहूरगडावरील प्राचीन मंदिरात रेणुका अर्थात एकवीरा देवीची मूर्ती आहे. मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली. आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकराकडे शस्त्र अस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला. तिथे त्याने तलवार, धनुष्य, बाण, भालफेक, परशु चालवण्यात प्रावीण्य मिळवले आणि त्याने स्वबळावर सैन्य उभं केले आणि पहिले आक्रमण महिष्मती नगरीतील राजा सहस्रार्जुनावर केले. त्याचा निष्पात करून इतर समाजद्रोही 20 राजांना त्याने पराभूत केले. आपल्या परशुने परशुरामाने प्रचंड पराक्रम केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला. याचवेळी गणपती व परशुरामाचंही युद्ध झालं. परशुरामाची आणि श्रीरामांची भेट झाल्यावर परशुराम संन्याशी तपस्वी झाले.
परशुरामाने जिंकलेली सर्व भूमी एका यज्ञात कश्यप ऋषींना अर्पण केली व प्राचीन मार्ग कोकणात उतरला असावा. त्या घाटात दोन तांदळा आहेत. एक परशुरामाचा तर दुसरा कोकण देवीचा. माहूर येथील डोंगरावर उंच जागी रेणुका देवीचे मंदिर आहे. देवळात जाण्यासाठी 1200 ते 1500 पायऱ्या चढून वर जावं लागतं. गाभाऱ्यात तांदळा दगडातली शेंदूर चर्चित मूर्ती आहे. त्यावर चांदीचा टाप लावला आहे. बैठकीवर सिंह कोरला आहे. देवीचे रूप उग्र स्वरूपातील दिसते. मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी व तुळजाभवानी ही दोन मंदिरे आहेत. एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे. मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे. बाजूला तीर्थ नावाचे कुंड आहे. तेथेच परशुरामाने आईवडिलांची अंत्यक्रिया केली असे सांगतात. रेणुका हीच परशुरामाची आई. तिचे दुसरे नाव एकवीरा. आईच्या आठवणीने उचंबळून आलेल्या मनाने परशुरामाने कडेकपारीत बाण मारला. त्या ठिकाणी एकवीरा देवी प्रकट झाली अशी आख्यायिका आहे. महाभारतात रेणुकेची उत्पत्ती कमलापासून झाली असे दिले आहे.